भले आले तुफान किती.
ज्यादा बोलेगी ना काट के रख दूंगा. आणि नवऱ्याचा काय होईन विचार करून भीती वाटते.
तुझा फोन आला खलास, जीव खुश झाला, माझा मन खुश झाला तुझ्याबद्दल.
Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि बघा आपला शेट, मोबाईलवाला शेट, तोंड बघा त्याला तोंड. भाई मस्त वाऱ्यावशी आलाय, केलो गेलो. बाबा जेवला तू? जेवला का नाही सांग फक्त. जेवलो तवाच पोटातून लपाटलाय, नाही तर अशी ढोलकी फुगते का नाही. बाईने चड्डी घातली आहे बघ आज मी ना बोलून. पुढे वाऱ्यावर गेलता का तू? हा वाऱ्यावर गेलता पहिला दोनशे आलाय. चला, पाय वगैरे पडे जाऊ. चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय करो माते. गाय झाला पाया पडून. ए, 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 क्या कर रहे तू? काय चालला? <laughs> शी आली भाईला दरवाजा खोलून द्यायला लागतो नाही रे. बघा मँगोज. जेवायला काय आहे बघूया. चिव नाही वाटतं जेवायला. गाबोली आहे का बघूया. विदाऊट गाबोलीचा चिव नाही, विदाऊट गाबोली. चला दुसरा काय आहे का बघूया. दुसरा काय जेवायला? गाबोली नाही जेवण याला.
गाबोली उठशान.
मग आता काय करायचा? अंडा बनव.
मस्त लागते बघा रस्सा.
असा का सुकलेला आंबा का तो?
म्हणजे तुमच्या भुजाचा मस्त लागतं.
डॅमेज आहेत, डॅमेज आहेत पण आंबा हे. काय देतस का नाही मग?
ते काय
द्यायचं मग लवकर. आता काय थोडा थोडा तोच देतस का?
मस्त लागतंय हो.
दुसरा नाही काय?
दुसरं काही नाही.
बघूया फ्रीजमध्ये बघूया काहीतरी. चला बाय बाय. चालली मेकअपला गावात. गावात चालली मेकअप करायला. नाही झाला जेवण वगैरे आणि चाललो फार्म हाऊस कोयता बियता घेऊन. हे बघा कसं वातावरण झालंय. शंभर टक्के आज पण पाऊस पडेल असं वाटतंय. लग्नाला गेले हो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय जो बघा या यांचा आजचा कुठं पडला का अजून वाशेवाचा. <laughs> बघायला लागेल गार्डन काहीतरी पडला असेल. गाईज आलो फार्म हाऊसवर. आलो म्हणजे मंगाशीच आलो होतो, पण <laughs> तुम्हाला दाखवतो बघा. तुम्हाला वाटतं काही जागा बघून का काल कोण पार्टीला आलं असते इथं? दाईना गेलती का हल्दीला पोराला तिथं सगळा इकडं इकडं तिकडे काय खुल्ला असते ना, यान पण बसलेली. यान मला काम चालू आहे ते. मी आलो ना म्हणजे कालच मी सगळा केलता. आता मी आलो, काम बिम केला, काम म्हणजे काम चालू केलं. मला ब्लॉग बनवायची पण आठवण नाही, एवढा कामाने या होतो. आता माझं काम झालं ना तेव्हा ब्लॉग ब्लॉग स्टार्ट केला मी. <laughs> इकडं पण शाप सगळा या ताईना गेलती. मला वाटलं होता इकडे बसते म्हणून. हे कसं आपला ऑफिस टाईप आहे, इथं मला ड्रिंक वगैरे क- बसव नाही मी जास्त. तर इकडं पण बसलेलं पाहुण्याला बसलेलं उठू शकत नाही, बोलू शकत नाही. मी आतमध्ये असला ना का नुसतं रुपतंय म्हणून बाहेर ठेवतो. तर आता उराकला झोपून टाकते ना घरात, कॉफी पिते पहिला. पाच वाजला नाही तर मी कधीला आलतो, जवळजवळ अडीच ला आलो असेल इथं. हा काय बाहेर पाऊस पडतोय असं वाटतंय. अरे वाटतंय काय खरोखर पडतंय? पत्रानो चिरपुट आवाज येत होता, थोडा थोडा पडतंय पण पडतंय. या बघा मग अशी तोरला मी जरा जरा इकडं सगळा वायरिंग वालता त्या गरम होते ना आता, जरा बरा वाटेल पाऊस पडल्यावर. चला गाय चाललो आता घरी. नवरा पण निघला, बँजोचा आवाज येतोय. माझा अवतार आला ते असं झालंय डेंजर, लय बेकार. मग अशी काम करताना घाम पडलेला जाम. हे बघा आपली संत्री. गाईच वारा बघा कसला सुटलाय डेंजर, त्या डेंजर वारा सुटलाय.
पावसाचा खातोस का काय?
वैभवचं लगीन गाजल आता.
लगीन वर गाजर.
<laughs> या काय हो?
खाई पितं कुठं वरती ठेवायचा.
अरे एसी वाला आहे
काय प्यायचं ठेवायचा तिकडं.
आणि काम करून आलेलो. ज्यादा बोलेगी ना काट के रख दूंगा.
कोणता आणलाय तुझ्या?
कोणचा म्हणजे वलका ना तुमचा?
असा बाबा.
तुझ्या घरची आणलाय कोली ओशी, कोली ओशी कोयता आणलाय.
जा ना मग. मार.
नाही रे.
मार मला.
जास्त बोलतो पोर बोलली ना असा मानव फिरवायचा पण.
जा तिकडं. चक्कर.
ए कॉपी दे,
काय? जा तिकडं.
कॉपी
जा ना ठेवा.
दे, लग्नात जायचं म्हणा.
मग जा ना या बाई आपण चालले नाही ना न्या मग त्या बसला चालले.
कोण? अरे ते आता चालली असशील ना तू, तू आता चालली असशील ना.
मग
मी रातचा शिकारी आहे, मी रातचे निघतो.
अं?
चला गाईस, कॉफी घेतली आणि पावसाळ्यासारखा पाऊस पडते बाहेर. आता जस्ट आलाय, त्याला कालोख करून पाऊस आलाय. और लय दिवसांची टंडवार आलाय.
हो, लय भारी वारा आला.
आ, गाडी पण कूल होईन आता मस्त पैकी. चला मस्त आता कॉफी एन्जॉय करतोय आणि नवऱ्याचा काय होईन विचार करून भीती वाटतंय. <laughs> डेंजर. एक काम मस्त आहे, थंडावा आहे. <laughs> काय जेव्हा नवऱ्याच्या जागी नवऱ्याचा फादर चाललाय सत्तेर घेऊन. <laughs> नवऱ्याला नवऱ्याला गाडी बसवला इशीच डायरेक्ट शू डायरेक्ट नवरीला आणायला पाठवला इशीच. जा लगीन लावून घेऊन ये वरती. <laughs> चला आता मी पण तयारी करायला घेतो. गाईज मस्त इथं तयारी करतोय आणि आता बाहेरशी जाऊन आलोय. बाहेरचं तुम्हाला क्लायमेट दाखवते झाला, एक नंबर एक नंबर क्लायमेट झालाय. हे बघा कसला क्लायमेट झालाय. पाऊस पडला तर सगळा चेंज झाला जबरदस्त. खास तुम्हाला दाखवासाठी आलो. चला परत शर्ट घालायचा बाकी राहिलाय, घालून निघू. चला इथं दिवाबत्ती चालली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला गाईस निघालो. बाबू ए बाबू बाय.
काय बोल होती माकवलं
रातभर फोन करून शिना म्हणीस. अरे बाबा बाबा हे बघा काय करून आलाय बाई. <laughs> चला
दलिद्री आहे, चप्पल घाल पायान जरा.
गाईज बघा केतन भाई पण आला. असा का टोन केलास? लयशर वेट वेटिंग केलीस वाटतं.
लई म्हणजे पाच वाजता निघले.
क्लायमेट कसा वाटतं तुला?
ए भाई, काय म्हणे, एकदम भारी वाटते. असं वाटते बाहेरला जावं कुठेतरी, यावं वाटतं दोन तीन दिवस.
<laughs> गाईज चितपाड्यावर तर बोलतो लय बेकार पाऊस लागला. हे बघा नवऱ्याचे सोबत आहे मित्र, त्याला फोन केलता. मांडवा पण बोलला लय बेकार पाऊस पडतोय, घराला लगीन घराला लावायला लागेल आता.
काय करायला लावावं लागेल.
वरात नाचवाला तो वरात नाचवाला. आता काय आपले आपले गाडी गाडी नाचायला लागेल वाटतं गाणी लावून. <laughs> बेकार. चला तिथं जाऊ, चला बघू सिच्युएशन कशी आहे. आलो मांडवात. हे बघा मांडव, पावसात मांडव. पा <laughs> पावसात लगीन लागलाय, लगीन लागला ना. हे बघा गोली सेट लय बेकार गोली सेट.
भले आले तुफान किती.
फायनली आपण नवऱ्याकडे पोहोचलो.
कॅमेऱ्यावाला अंगून आणली नवऱ्याला.
काय रे बाबा, आता व्हिडिओ मध्ये आवाज रेकॉर्ड झाला, आता काय करा?
गाईज आता मस्त की नवऱ्याशी पैसे घेतलं जरासं आणि निघालो आम्ही कुठंतरी कुठंतरी बघतो जागा, कारण की इथं पाऊस भरपूर आहे. कुठेतरी चांगल्या ठिकाणी जावं लागेल आम्हाला. मागं बघा डीजेवाले बाबू पण आहे आमच्यासोबत. बाई लेट आला. अजून दोन गाड्या आपल्या मागे आहेत, ते नंतर दाखवतो तुम्हाला मी. केतन भाई मस्त शांत चित्ते नाही आता.
नंतर.
केतन भाई आमचा बॉस, वाघ आहे आमचा वाघ.
वाघ हो, नंतर वाघ होईन तो. <laughs> चला कुठारे चाललो, कारण की इकडे कुठंच काहीच भेट नाही. <laughs> गाईज सगळा सामान वगैरे घेतला आणि चालला होता कुठं. गाईज आता ऋतिक हॉटेलला आलोय.
हे तुझा
Rajkumar भाईना फोन केला, एक मिनिटांनी तर सगळं सगळं नियोजन झालं इथं. हे बघा आता सोबतच आहेत. तिकडे होतं, बाहेर होतं, तिकडून इकडे आलं. फक्त एकच फोन केला, लगेच आलं. भाई धन्यवाद.
हाय, अरे तुम्ही फोन केला यार, माझा पोरगा आहेस तू यार.
<laughs>
तुझा खानदानी आहे ना, अं, कृष्णा शेठ झाला, बली शेठ झाला, तू बली शेठचा पोरगा. अरे बघ, तुझा फोन आला खलास, जीव खुश झाला, माझा मन खुश झाला तुझ्याबद्दल.
एकच फोन केला फक्त, लगेच बाहेरला होतं तरी पण आला इथं आणि आम्हाला इथं बसवलं. पावसाच्या मुलं कुठं जागा नव्हती भेटत, लय लोचा झालता.
लय मोठा पाऊस आले बघ.
<laughs> तिकडून आलतो इकडं आणि आता बसलो इथं सगळे पोरं बसले. हे बघा <laughs> लाईट गेली बाकी सगळीकडे लाईट गेली. इथं टेन्शन नाही, उजेरा उजेर उजेर सगळा भरपूर आहे इथं.
नाही, ऍक्च्युली आपण बिल्डिंग मध्ये बसणार होतो आपल्या, पण बरं कसा ऋतिक हॉटेल आपलाच आहे.
हा का?
बिंदास कुठं बी काही एन्जॉय, बिंदास बिंदास काय बी करा तुम्ही, काय बी काय बिंदास काय करू.
<laughs> हॅलो, ओके ओके, चला.